Sach live news, हर कदम सच के साथ।
नमस्कार, मी पटेल, NCN news टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये जे शेतकऱ्यांसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी माजी नगराध्यक्ष मीरामोदी साहेब आमरण उपोषण करत आहेत. माजी नगरसेवक या ठिकाणी मीरामोदी साहेब आमरण उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने रमेश तेजराव पाटील त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झाले. साहेब, काय सांगणार आजच्या दिवशी?
राज्यामध्ये ओला दुष्काळ आहे. 1-1.5 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे. 81ला जेवढा पाऊस झाला नव्हता तेवढा पाऊस झाला आहे असं पाहणारे म्हणजे आमचे वडील म्हणतात की बाबा 81ला एवढा पाऊस नव्हता, एवढा पाऊस झाला आहे. तरी एक गेंड्याच्या कातडीचं सरकार, ते प्रशासन पंचनामे करू, हे करू, तुम्हाला मदत करू, अरे आश्वासनावर आश्वासन, आश्वासनावर आश्वासन देत आहे. खरं म्हणजे शेतकऱ्याला मदतीची आवश्यकता असताना तुम्ही फक्त मीडियावर येऊन आश्वासनं देता, मदत करू म्हणता, हेक्टरी 8,500 रुपये देता. हेक्टरी 8,500 रुपये तर आमच्या एकरला काढायला पुरत नाही. ते आज जे धान जे साचले ना आमच्या शेतामध्ये ते काढायला पुरत नाही. मी शेतकरी पुत्र आहे आणि वेळोवेळी वेळोवेळी खरं म्हणजे अखिल भारतीय छावा संघटना ही वेळोवेळी शेतकऱ्यासाठी उभी राहिलेली आहे. आज बेंगळूरचे माजी नगरसेवक मीरामोहिद्दीन साहेब हे शेतकऱ्यांसाठी उपोषणाला बसलेत. त्यासाठी मी माझा जाहीर पाठिंबा अखिल भारतीय छावा संघटना.
81च्या काळामध्ये आपले 81च्या काळामध्ये किंवा 83च्या काळामध्ये आपण म्हणतात की ज्या पद्धतीचा पाऊस पडला होता तशाच पद्धतीचा आता पण पडलेला आहे. त्या काळामध्ये त्या सरकारनं ओला दुष्काळ जाहीर केला होता का? त्या काळामध्ये त्या सरकारने त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत दिली होती?
हा, बिलकुल दिली होती. बिलकुल शेतकऱ्यांना तारण्याचं काम त्यावेळेस त्या सरकारनं केलं होतं. पण आताच्या सरकारला अहो फडणवीसच्या त्या बेडरूमचा काहीतरी खर्च म्हणे 20 लाख रुपये, कालच बातमी वाचली. तुझ्या बेडरूमला 20-20 लाख रुपये दुरुस्तीला लागतात, तर इथं शेतकऱ्याला 8,500 रुपये हेक्टरी देऊन शेतकऱ्याची तू थट्टा करतोयस. आणि याचा जाब शेतकरी मुलं विचारले तर शेतकऱ्यांच्या मुलावर हल्ला करण्याचं काम ह्यांनीच केलंय. आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयभाऊ गाडगे मागं असंच जाब विचारण्यासाठी गेले तर त्यांच्यावर हल्ला केला. म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना प्रश्नही विचारू नये, प्रश्न विचारला तर त्यांना आवाज दाबण्याचं काम हे सरकार करते. निश्चितपणानं असंच जर हे सरकार वागत राहिलं तर नेपाळ व्हायला उशीर होणार नाही. नेपाळमध्ये मी बातमी वाचली, त्या अर्थमंत्र्याला रस्त्याला पाठी लागून मारलेत, तसाच प्रकार इथं पण होणार आहे. शेतकऱ्याच्या पुत्रांचा सरकारने अंत पाहू नये. शेतकऱ्यांच्या पुत्रांचे एकदा का माती भडकली तर मग सरकारला सळो की पळो रस्त्यावर फिरू देणार नाही. आणि अखिल भारतीय छावा संघटना ही वेळोवेळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी थापलेली आहे. शेतकऱ्यांसाठी जो कोणी आवाज उठवेल त्या त्यावेळी अखिल भारतीय छावा संघटना ही त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून एक पाऊल पुढे राहील त्यांच्या, हे निश्चितपणाने मी आज सांगतो.
तालुका अध्यक्ष सुभाष पाटील, छावा संघटना देगलूर तालुका शाखेच्या वतीने हे मीरा मोहिद्दीनभाई यांनी उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणासाठी ते बसलेले आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला मी शिवा संघटना देगलूर तालुक्याच्या वतीने पूर्ण पाठिंबा देत आहे. त्यांच्या मागण्या जे आहेत ते रास्त आहेत. शासन दरबारी ज्यांनी मागण्या करत आहेत ते रास्त आहेत. शासनाने लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य करावे ही आमची शिवा संघटनेच्या वतीने त्यांचा पाठिंबा आहे व त्यांच्यासोबत आम्ही हमेशासाठी आहोत. मागण्या लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आम्ही त्यांच्यासोबत राहून शिवा संघटना त्यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहे.
तब्येत खराब चालतर त्यांचे रास्ता रोको करण्यात.